नमस्कार, मी शीतल अविनाश घोडके. मी गुदमायवाडी येथे कावेरी महिला बचत गटात सचिव आहे. तर मी त्यातून मी सेलोटेपचा उद्योग चालू केला, ते शारदानगरकडून कर्ज घेऊन. दोन हजार बावीस साली मला शारदानगरकडून कर्ज भेटलेलं. पहिल्यांदा मी भेटले वहिनी साहेबांना ती हिंगणेवाडी येथे स्वीट होमच्या उद्घाटनाच्या वेळी. ज्यावेळेस त्यांनी मला जे मार्गदर्शन त्यांनी महिलांना दिलं ना, त्यातूनच मला असं वाटलं की आपणही काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं एवढं प्रेरणास्थान एवढं मोठं आहे ना की म्हणजे माणसाला लगेच हे होतं. मी त्यातून नंतर ना घरी आल्यानंतर मिस्टरांना म्हणलं की आपल्यालाही काहीतरी करायचंय. तेव्हा ते म्हणले काय करायचं, मला गृहउद्योग मला चालू करायचं. तर म्हणले ठीक आहे, पण घरच्यांचं हे होतं की चालेल का, कसं होणार, गृहउद्योग कसं होणार. तर त्यावेळेस नगरे साहेब, घोडके मॅडम म्हणायच्या कर तू, वहिनी साहेब तुला हे करते. ठीक आहे म्हणलं. त्यावेळेस मला दोन हजार बावीस साली शारदानगरकडून दोन लाख रुपये मी कर्ज घेतलं. त्याच्यावरही घरचे म्हणत होते कर्ज काढून करते पण होईल का, म्हणलं मी करणार. ठीक आहे म्हणलं, केलं, घेतलं मशीन. मी मशीन मागवलं होतं मी, पण ऑनलाईन म्हणजे त्या माणसाला आम्ही बघितलेलंही नव्हतं, काय नव्हतं, डायरेक्ट पैसे दिले होते. आणि त्यातून म्हणजे घरी आम्ही कोणाला सांगितलं नव्हतं की आम्ही असं केलंय म्हणून, कारण ते मशीन एक महिन्याने आम्हाला ते भेटलं. भेटूस तोपर्यंत आमचा जीव नुसता हेच होता की भेटते का नाही, आम्ही एवढं पैसे भरले होते का नाही. पण ते झालं, मशीन मिळालं. मशीन मिळाल्यानंतर ना आमचे सगळे शे म्हणायचे, ते पहिलं एक दोन वर्ष आमचं त्यातच गेलं की चालत नव्हतं, म्हणजे करायचं कसं ते माहीत नव्हतं. पण सगळे शेजारचे म्हणायचे की कसं होणार आहे, की की यांनी घेतले, ह्यांना येत पण नाहीये, की होत पण नाही, तुम्ही कुठं बघत पण नाही किंवा फिरत नाही कुठं. पण त्यावेळेस ती आम्ही कधी त्यांचं गोष्ट मनावर घेतली नाही. पण आता चालू झाले, मी आतापर्यंत दोन हजार पंचवीस अखेर म्हणजे आजपर्यंत पस्तीस लाख रुपये टर्नओव्हर केला टर्नओव्हर. तर ते शक्य फक्त वहिनी साहेबांमुळे, त्यांच्या आर्थिक मदत मला दोन लाखच मिळाली, पण त्यातनं मी पस्तीस लाखाची उलाढाल केली. नाही, मी आज ही मशीन चालवते आणि आता इथून पुढे माझं ह्या मशीनमुळे माझं घर बांधण्याचं स्वप्न पूर्ण होते. दिवाळीत मी ते घर बांधलं सगळं. वहिनी साहेबांनी माझं घर बघितले, फक्त दोन तीन रूम आहेत, त्यातच मी मशीन चालवते, सगळं मटेरियल त्यातच ठेवते ना, आम्ही राहतो पण त्यात. माझे दोन मुले, सासू सासरे, मिस्टर आणि मी. आणि आता हे स्वप्न माझं लवकर. आणि खरंच धन्यवाद नगरे साहेबांचं, घोडके मॅडमचं आणि वहिनी साहेबांचं, आणि त्यात माझ्या मिस्टरांचा मला खूप मोठा सपोर्ट आहे.